दुबईतील C thirty seven Dubai healthcare city येथे पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक सामाजिकदृष्ट्या महत्त्वाचा उपक्रम पार पडला. प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रविकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली हृदय आरोग्य जनजागृती अभियान राबवण्यात आले, ज्यामध्ये दुबईत राहणाऱ्या भारतीय कामगार, महिला व सहाय्यक वर्गासाठी मोफत हृदय तपासणी, समुपदेशन, योग आणि ध्यानसत्राचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचा उद्देश युएईतील अनिवासी भारतीय कुशल कामगार, चालक व सहाय्यक कर्मचारी जे शहराचे आधारस्तंभ आहेत, त्यांच्या अनेकदा दुर्लक्षित राहणाऱ्या आरोग्य गरजाकडे लक्ष वेधणे हा होता. प्रतिबंध, शिक्षण आणि मानवी संवाद या तीन स्तंभावर उभारलेल्या या मोहिमेने समुदाय आरोग्यातील एक महत्त्वाची पोकळी भरून काढण्याचा मार्ग दाखवला. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर पाटील यांच्या प्रभावी व सुटसुटीत मुख्य भाषणाने झाली. त्यांनी गुंतागुंतीच्या हृदयविज्ञान संकल्पना दैनंदिन जीवनातील सोप्या टिप्सद्वारे समजावून सांगितल्या आणि एक कटू वास्तव आरो अधोरेखित केले. हृदयरोग तरुणामध्येही वाढत्या प्रमाणात दिसत आहे. आपले कम्युनिटी हिरोज शहर उभारतात आणि चालवतात, पण स्वतःच्या आरोग्याला अनेकदा मागे ढकलतात आणि हा धोकादायक कल आहे, असे डॉक्टर पाटील यांनी तातडीच्या सुरात सांगितलंय. ही मोहीम फक्त वैद्यकीय शिबिर नाही, हा एक संवाद आहे. त्यांच्या भाषेत, संकोच न करता आरोग्याबद्दल बोलता यावे असा सुरक्षित अवकाश आम्ही निर्माण करू इच्छितो. हृदयरोग मुक्त समाज घडवायचा असेल तर कॉर्पोरेट हेल्थकेअर मॉडेलच्या पलीकडे जाऊन जमिनीवर थेट समुदायाशी जोडले गेले पाहिजे. कार्यक्रमाचा केंद्रबिंदू मोफत हृदय तपासणी होता. डॉक्टर पाटील यांनी आणि त्यांच्या टीमने शंभरहून अधिक सहभागींची तपासणी केली. महाराष्ट्र, गुजरात, केरळ आणि आंध्र प्रदेशातील अनेक कामगार, गृहसहाय्यिका, लहान व्यावसायिक तसेच कुटुंबवत्सल महिलांचा मोठा सहभाग दिसून आला. यातील अनेक जणांनी आजपर्यंत कधीही हृदयाची तपासणी केली नव्हती. एका सहभागीने आपल्या कृतज्ञतेची भावना व्यक्त केली. माहिती अभावी आम्ही बरेचदा डॉक्टरांकडे जाण्यास कचरतो, कधी विमा कव्हर नसतो, पण आज डॉक्टर रविकांत यांनी सर्व काही इतकं साध्या शब्दात समजावलं. त्यांनी फक्त आमची हृदय तपासणी केली नाही, तर आमच्या कथा ऐकल्या, आमच्या संघर्षांना समजून घेतलं. हा फक्त चेकअप नव्हता, हा एक भावनिक दुवा होता. समुदायाच्या प्रत्यक्ष गरजावरून प्रेरणा घेत डॉक्टर रविकांत पाटील यांनी सतत चालणाऱ्या स्मार्ट हार्ट स्क्रीनिंग जनजागृती मोहिमेची घोषणा केली. ही मोहीम दुबईभर विविध हितधारकांच्या सहकार्याने राबवली जाणार आहे. हृदयरोगमुक्त समाज हवा असेल तर कॉर्पोरेट आरोग्यसेवेसोबतच समुदाय जागरूकतेलाही तितकाच भर देणे आजची गरज आहे, असा त्यांचा संदेश होता. हा कार्यक्रम S K G foundation Dubai, Seva Sadan foundation Bharat, Inspire Events and Promotion Sharjah, Marathi professional group E T S Dubai आणि युनायटेड महाराष्ट्र यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आला होता. मान्यवर म्हणून doctor Mohammed Elbaz, medical director, C thirty seven Dubai healthcare city, Shri Somnath Patil, संस्थापक, marathi प्रोफेशनल ग्रुप आणि श्री चंद्रशेखर जाधव, संचालक, इन्स्पायर इव्हेंट्स अँड प्रमोशन उपस्थित होते.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी किशोर मुंडे, सचिन कदम, साक्षी मोरे, अनिल कदम, डॉक्टर पल्लवी कांबळे, डॉक्टर प्रिया, ॲडव्होकेट सिद्धार्थ कांबळे, संदीप सोनते यांनी परिश्रम घेतले. या हृदयस्पर्शी उपक्रमाने पुन्हा एकदा दाखवून दिले की आरोग्य ही केवळ वैद्यकीय व्यवस्था नसून समुदायाच्या सर्वांगीण कल्याणाची संकल्पना आहे आणि तिची सुरुवात सोप्या करुणामय जोडणीतून होते.